तर म्हणजे ह्या असा आमचा juna ghar, हे असत काका. काय म्हणतात, बरे मा?
होय तर, सगळं काय बरं चाललेला असा व्यवस्थित.
हाय म्हणा, हाय.
हाय हाय.
<laughs> खूपच खुश. Hi guys, welcome back to my new blog. तर म्हणजे आज खूप दिवसांनी ब्लॉग करते आहे. मी जो फर्स्ट ब्लॉग टाकला त्याच्यानंतर मी अजून एकही ब्लॉग टाकू नसते, कारण <coughs> माझ्या आवाजापासून तुमका नक्कीच कळत असतला की माझा आवाज पण बसलो आणि माका सारखा बोलाक पण जमना, जाम सर्दी झालेली आणि प्लस आईक पण बरा नव्हतं. तर म्हणजे आता बरोबर वाजले असं 4, संध्याकाळचे 4 वाजत दिलेले असतात आणि मी आता जेवक जाते असे, कारण सकाळपासून मी काय करू होते माकाच माहीत नाही, खंय गेले काय करू होते. आणि आज आमका जुन्या घराकडे जाऊचा. तर म्हणजे आज मी तुमका माझं juna ghar पण दाखवतले असं. तर चला, सगळ्यात पहिले जाऊन जेयतोय, नंतर भेटूया. चला. तर म्हणजे मस्तपैकी जेयले वगैरे, तयारी वगैरे करून असे हो बघा. आणि आता आई तयारी करता, आईची तयारी झाली की लगेच जाऊया मी. चला. आणि मस्तपैकी वारं सुटलो ना तर खतरनाकच वाटतं, मस्तच वाटतं. झाली तयारी, चल. आई बरी पावडर मिवडर. चप्पल रावला माझा. फायनली मंडळी जुन्या घराकडे तर पोचलोय. गाडी केली सर पार्क बघा अशी, आणि ह्याच्या बरोबर असं अशी नय ती एकदम सुकलेली आहे. सबंध थंयपर्यंत दाखवते बघा. पहिली इतकं पाणी भरणा होय, पण आता नाही भरणार, कारण थोडे बंधारो भरल्यामुळे सबंध सुकलेला थंयपर्यंत. जाऊया घराकडे. ही काकाची गाडी आहे, खालती असतं उभी. आजी हा बाहेर, आजी बघूया काय करतात. खूप दिवसांनी इले असे ना मी. पिंकू.
लिंकू इलो.
काय गे?
लिंकू.
काय म्हणतं, बरी मा?
लिंकू इलो, लिंकू.
खायचा लिंकू आणलं?
काय बाबा, वाट गावली.
काय म्हणतं? व्हिडिओ दिसते हा तू, जा म्हणून बोल काय ता.
होय. हिरवत बोल.
<laughs>
ते रेटा पाडलं.
टब याकच दिले ना, दोन ना, याकच टब.
ते दोन घरपटे भरून ना.
दोनही भरलं.
मग ते एक काय ते?
याकच दिल्यानी.
मॅट झाले.
याकच गावताला म्हणा अंगल्यानी.
दोघाचा ना?
ना.
दोन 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 घरपटे आम्ही दिलो नाही.
अगे एकच गावतली का बाई?
सांगली कोणी?
ये ये मरे. म्हणजे ह्या आमचा पिंकू हा. काय गो हा लागत ह्याचो बाबू काय केल्यात?
बाबू दिलो कोणाक.
कोणा?
कोणाक तरी दिल्या.
कुत्रो होतो का कुत्रा होता?
हा?
कुत्रो होतो का कुत्रा होता?
कुत्रा होता.
कुत्रा.
पण घेतला कोणी बरा.
तर एका टायमाक एकच पोर काडटा नाही गो. ये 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 मग गो. अगे अरे अरे खंय का? हा चायली चायली हाड. तूच घेऊन येते का रोज ते का?
हा?
तियाच घेऊन येते रोज? तुयाच घेऊन येतं
खूप
कुत्र्याक? तियाच घेऊन येते रोज फिराक?
हो, ती सुद्धा कोणी गेलं तर जाता त्यांच्याकडं. त्यांच्याकडं असं जाता ती गेली तर.
होय गो पिंकू, आजी वांगडा तर होय होय बघ पिंकू.
तुका बकला.
माका वळखता कसा बघतला. तर म्हणजे ह्या असा आमचा juna ghar. हे असत काका काय म्हणतात बरे मा?
होय तर सगळा काय बरा चाललेला असा व्यवस्थित.
हाय म्हणा हाय.
हाय हाय.
<laughs> खूपच खुश. तर म्हणजे ह्यो असा हॉल आमचो, येदो छोटोसो हय गणपती असता. आणि ह्या गेल्या वर्षीच केला काम. ह्याच्या पाठी आम्ही तुमका पण माहिती असला बारीक बारीक असे पेंटिंग वगैरे काढू ना कसली कमळ नाही दुसरा काहीतरी, पण गेल्या वर्षी ह्या लावून घेतला, भारी वाटतं. तर हा गणपती असता आणि येदो हॉल आमचो असो. आणि हैसून ह्या छोटासा किचन हडे. इतक्याच याच असतात घराने. ह्याच्या पाठी मागे असा मी तुमका दाखवू शकणार नाही कारण संडास बाथरूम वगैरे तडे असा. आणि तुमका माहिती आसतला जुन्या काळातली चूल आहे, म्हणजे घरातच चूल असा. म्हणजे आता अशी किचना झाली असत पण तेव्हा अशी चुली असत एकदम जुने जुन्या टाईप. अशी पाठीमागे त्याच्या पेटारो कसो असा आणि दोन अशी चुली. तर अजून असा आमच्याकडे जुनी चूल. तुम्ही असं म्हणा नका की ह्या नवीन किचन बांधलं म्हणजे सगळाच नवीन असा काय नाही. चला तर मंडळी आता आम्ही जाऊया अशा जागेवर, ही वाट सर गेली आहे तळयेकडे. तर मंडळी फायनली मी येऊन पोचले अशा जाग्यावर ज्या जाग्यावर आम्ही लहानाचे मोठे पण झालो आणि मेन गोष्ट कसा स्विमिंग हा पेयोग शिकलो आम्ही. तर हयसरच सगळा केला आम्ही, हयच पेयोग शिकलो आम्ही. इतक्या धुमशान घातला ना लहानपणी मी तुमका सांगा शकले नाही. आता बघा आता आमचं घर हा.
हे बघा, ह्या घराडे आणि ही अशी जी सरळ वाट गेली ती येऊन पोचता बरोबर ह्या तळयेकडे. म्हणजे हे बरेच जण खूप म्हणजे खूप पोर असे हयसर पेवक शिकलेले असत बरेच जण. एकदा तर मी हयसून असं खालते पडलेलं तेव्हा माका अजिबात पेवक येईना. मग माका कसं कसं काढल्याने वरते. आता या पाणी खाली गेला पण पावसात पूर्णपणे भरता, हयपर्यंत लागता पाणी हय. तर खतरनाक फिलिंग असता आणि जबरदस्त मजा येता पेवक. तर खूप आठवणी असत. आणि हय एक चाफ्याचं झाड होता, दाखवते तुमका. हय एक चाफ्याचं झाड होता आणि त्याच्यावरसून मस्तपैकी उडके मिडके घालू आम्ही. आता मोठं होता तर डायरेक्ट उद्दूर उडके याच्यात. तर तुमचे पण असेच काहीतरी जुने आठवणी मिठवणी असतले, कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. आणि हयसर जर कोण तुमच्यासून पिऊन येऊन गेले असात आमच्या इले लोकल, तर कमेंटमध्ये नक्की सांगा माका विसराच्या आधी. तर म्हणजे फायनली मी खालते इले असं, घर आमचं वरते, आपण मी खालते इले असं. खूप वेळ झालो खालते राहून. तुमका ते हरण दाखवतंय. सबन सबन पाणी सुकला. आम्ही हयसर आकी घालो, हय आकी घालो, थंय थंय सबन पाणी भरता. आणि मेन गोष्ट म्हणजे पावसात इतकं पाणी भरता ना, मी तुमका सांगा शकणार नाही. ज्या रस्त्यावर आता मी चलते असं ते रस्तो आणि हरण म्हणजे नदी, आम्ही हरण म्हणतोय का, पुरा एक आता एक तुमका कळाचा पण नाही. जर तुम्ही समज हे गाडी घेऊन इले आहेत तर तुम्ही हय तरी 100% जातलात. इतका एक लेवल असता पाणी, कायच कळाचं नाही तुमका. पावसाचा ब्लॉग तुमका मी नक्की दाखवतील हयलो, कारण एक वेगळीच फिलिंग असता, एक वेगळोच आनंद असता. हे बघा, कोण म्हणा धडे अशी बिल्डिंग असते ते बघा. ह्या रस्त्यावर आम्ही कितके खेळलो, कितके धुमशाणा घातलेली असत हयसर. तर मंडळी, हय होता आमचा juna ghar. हे बघा, जा थंय पाडलेला बघा, प्लेन केला पाडून. हय मी या चौथी का तिसरी पर्यंत रवलेलो आम्ही असं हयसर. हय आमचं असं घर होता, हय सबन पाडून प्लेन केला. दिसता कोणीतरी दुसऱ्यान जमीन घेतली आहे वाटतं. ती बघा, थंयसून हयपर्यंत जमीन होती. हय सबन आम्ही असे रस्त्यावर खेळू मिळू, हयसर धुमशाण घातलेला. या पाण्यात तर मी या चार पाचदा बुडलेलो सुद्धा असं. तर हे तुमचे प्रत्येकाचे जुने आठवणी असतात, जसे माझे असतात, जिचे फक्त मी मोबाईलमध्ये कॅप्चर करून ठेवते असं. आता इतका बदलला, इतक्यात तर पुढे पाठी कितक्या बदलाक सांग शकलो नाही आपण. तर इतका या सबन असा असा.
सनसेट बघा कसलो खतरनाक वाटता तो. आणि हय आम्ही गणपती बुडवतो हयसर, हे बघा दाखयते तुमका थंयसर जावन. हय आम्ही गणपती बुडवतो. हय असे सगळे गणपती असे उभे असले इथे, एक दोन असे तीन, आणि असे आमचे गणपती बुडतात खाली हय. आणि आपले येणारे ब्लॉग सुद्धा भारी भारी असतले, मजेशीर असतले, तुमका बघूक गावतले. कारण प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगवेगळाच घडत असतं, ताका सेम नसता. आणि जर तुमका जर बघूक आवडत असत माझ्या लाईफमधले असेच पुढचे पुढचे पार्ट, तर आपणाक नक्की सबस्क्राईब करा. तर आता घराकडे जाऊया, खूप उशीर झालो आणि माझ्या मते संध्याकाळ झालेली आहे. आणि काहीतरी माका कॉमेंट ऐकायचा म्हणजे काहीतरी आज मॅच होती. तर म्हणजे फायनली जस्ट घराकडे पोचलो आम्ही. आई चाय करते मा, हटकन कर चल. तर म्हणजे आपली चाय पण रेडी आहे. चाय मीच केलंय. हे बघा आईन काय करूक ना, माकाच करूची पडली. <laughs> आणि आता आणलेले मी वडापाव. हे बघा, ए उतरा रे खालते. घरातले फेमस माणूस आहे. हो बघा, ते बघा, ह्या बघा, ह्या बघा. तो डायलॉग हा, कितना भी खाले भुका ही रह जाता है. तशी ही कुत्री आणि मांजरं असत. आता वाजले बरोबर 11 आणि मी आता जेवते असं. आज असं जेवणात भात आणि चिकन. जेवण फिनिश कम्प्लीट. आता माका जाम झोप येता कारण 11 वाजले असत. I hope तुमका आजचो व्हिडिओ नक्कीच आवडलो असतो. आवडलो असतो तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye. गोपुशी ये, अगो ये गो, अगो ये गो, अगो ये गो, अरे अरे ये गो, ये गो, पुशी पुशी.